नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
व्हिजिलन्स अधिकारी आहोत, आचारसंहिता सुरू असून तुम्हाला इतकी मोठी रक्कम जवळ ठेवता येणार नाही असे सांगून सुभाष लक्ष्मण हारणे यांना चार चाकी गाडीत बसून कोल्हापूर नाक्यावर नेऊन 25,50,000 रुपये असलेली पैशाची बॅग आणि मोबाईल काढून घेऊन पुन्हा त्यांना सरनोबतवाडी येथे गाडीतून उतरून रोख रक्कम आणि मोबाईल घेऊन पळून गेल्याची घटना आज पहाटे 5 ते 6च्या दरम्यान तावडे हॉटेल ब्रिज परिसरात घडली आहे. या घटनेची नोंद गांधीनगर पोलीस ठाण्यात झाली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोल्हापुरातील बागल चौक इथे राहणारे पाळणा व्यावसायिक सुभाष लक्ष्मण हारणे हे दिनांक 12/11/2024 रोजी सकाळी 5:15 ते 6:15च्या सुमारास तावडे हॉटेल हायवे ब्रिजवर 25,50,000 रुपये असलेली बॅग घेऊन थांबले होते. याचवेळी अंदाजे 25 ते 30 वयाच्या अनोळखी पाच इसमांनी व्हिजिलन्स अधिकारी आहोत, आचारसंहिता सुरू असून पैसे जवळ ठेवू शकत नसल्याचे सांगून हारणे यांना चारचाकी गाडीत मागील सीटवर बसवले व तेथून त्यांनी सर्व्हिस रोडने कोल्हापूरच्या रोडचे पहिल्या नाक्याचे जवळ घेऊन गेले. तेथे त्यांनी पैशाची बॅग व मोबाईल तपासणीकरिता काढून घेतला व त्यांच्या गाडीतून सरनोबतवाडी येथे घेऊन जाऊन पैसे व मोबाईल काही मिळणार नाही, गाडीतून खाली उतर असे सांगून सरनोबतवाडी येथे सुभाष हारणे यांना सोडून ते सर्व रोख रक्कम, मोबाईल घेऊन पळून गेल्याची फिर्याद सुभाष हारणे यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात दिली आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक जाधव करत आहेत.